कसब्याचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्यापाठोपाठ आता शिवसेनेमध्ये चांगलीच इन्कमिंग आपल्याला पाहायला मिळते. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख असणारे बाळासाहेब मालुसरे देखील यांनी गेल्या 2 दिवसांमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आपल्यासोबत बाळासाहेब स्वतः आहेत. बाळासाहेब, काय सांगाल, एकंदरीतच ज्या निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये आपलं नाव घेतलं जायचं, आज तुम्हीच शिवसेनेत प्रवेश करताय, काय मनात आहे?
मनामध्ये असं म्हणजे पहिलं म्हणजे एकनाथभाई शिंदेची जी कामाची पद्धत आहे ह्याच्याने मी खूप प्रभावित झालो आणि त्या प्रभावामुळे मी एकनाथभाई शिंदेच्याकडे गेलो.
मात्र ज्यावेळेस शिवसेना फुटली त्यावेळेस खंबीरपणे आपण उद्धव ठाकरे यांच्या बाजूने उभे होतात. जवळपास आता त्याला 1.5 वर्ष 2.5 वर्ष लोटत आली, मात्र आत्ताच हा निर्णय घेतलात, काय एकंदरीतच होतं? धंगेकर गेले, त्या पाठोपाठ पूर्ण कसब्यामध्ये पण एक वेगळं वातावरण पाहायला मिळालं आणि तुम्ही कसब्यामध्येच एक मोठं नाव तुम्ही कमवलं होतं शिवसेना म्हणून, आज तुम्हीच त्यांच्याकडे गेलात.
हा विषय असा आहे की गेले 2.5 वर्ष झाले आपण पाहतोय, आम्ही सामाजिक क्षेत्रात काम करतो, राजकारणामध्ये असतो आणि 2.5 वर्षातली आपण परिस्थिती बघितली, त्यानंतर 2 इलेक्शन झाल्या, लोकसभाही बघितली आणि विधानसभाही बघितली आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एकनाथभाई शिंदेचं काम. आणि आपण जनमानसात जेव्हा काम करत असतो, लोक आपल्याकडे येत असतात, त्यावेळेस लोकांची आपल्याकडनं अपेक्षा असते की अरे आपण बाळासाहेबांकडे गेलो तर आपलं काम होईल. मग बाळासाहेब काम कधी करू शकतात? त्यांच्याकडे सत्ता असेल किंवा ते सत्तेच्या पक्षात असेल, तर त्यासाठी मी हा निर्णय घेतला.
एकंदरीतच एवढ्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये आपल्याला या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षामध्ये काय वेगळं जाणवलं का, किंवा तुमच्या कुठे तुम्हाला दुजाभाव केल्याचं काय वाटलं का, की म्हणून तुम्ही हा निर्णय घेतला?
तर नक्कीच संघटना 2.5 वर्षात खूप कमकुवत झाली, खूप कमकुवत झाली आणि संघटनेकडं जसं पाहिजे तसं लक्ष देण्यात आलं नाही असं मला वाटतं.
एकूणच ऑपरेशन टायगरचा हा कुठेतरी हा सगळा प्लॅन असावा आणि तुम्ही त्यात आता उतरलाय.
नाही नाही नाही, असं काही नाहीये. मी स्वतःहून त्यांच्या कामाने प्रभावित होऊन त्यांच्याकडे गेलो आणि मला पक्षाकडनं काही नको आहे, मी काही मागितलेलं पण नाहीये, मी स्वतःहून गेलेलो आहे. मला त्यांचं काम आवडलं आणि मला काम करायचंय आणि तो सत्तेमध्ये आहोत आणि मी लोकांची कामं करू शकतो सत्तेमध्ये जाऊन, म्हणून मी आनंद घेतला.
मध्यवर्ती भागामध्ये तुमचं एक मोठं नाव आहे. पुण्यासारख्या कसब्यामध्ये आपण शिवसेना तळागाळात वाढवलेली आहे. एकंदरीतच आता शिवसेनेत तुम्ही प्रवेश केलाय. शिंदेची शिवसेना ही कुठेतरी शहराच्या मध्यवर्ती बॅकफुटला होती आणि तीच कसर काढण्यासाठी आधी धंगेकर आणि आता हळूहळू सगळे पदाधिकारी आणि त्यात तुम्ही देखील आहात, कशा पद्धतीने काम करणार आहात?
नक्कीच ह्याच्या पुढच्या काळामध्ये संघटना वाढायला पाहिजे, पक्ष वाढायला पाहिजे. कारण आदरणीय एकनाथभाई शिंदे ज्या पद्धतीने महाराष्ट्रात काम करतात, ते तळागाळामध्ये जाऊन काम करतात, ते लोकांमध्ये मिसळून काम करतात, ते तर आपणही का मागे राहायचं? मग आपणही आपली संघटना वाढवायला पाहिजे. मग ती कसब्यामध्ये असो, इतर विधानसभेमध्ये असो किंवा पुणे शहरामध्ये असो. मागे काय झालं हे न बघता आता पुढे आपण काय करू शकतो, मग त्यासाठी आम्ही सगळे मिळून 100 नवीन शाखा खोलणार आहोत, 100 नवीन शाखा प्रमुख नियुक्त करणार आहोत, 1 लाख सभासद नोंदणीचं उद्दिष्ट गाठणार आहोत, शहर लेवलला एक चांगल्या 5 मोठ्या लेवलच्या स्पर्धा भरवणार आहोत. आणि येणाऱ्या पुणे महानगरपालिकेमध्ये युती होईल नाही होईल हे आमचे नेते एकनाथभाई शिंदे ठरवतील, पण उद्या नाही झाली तर आपला पक्ष 170 जागा पुणे शहरामध्ये कशा लढू शकतो आणि त्यात 50 जागा कशा निवडून येऊ शकतील असे आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच संघटना बांधणीसाठी तुम्ही शिवसेनेत उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या गटात असताना देखील तितक्याच तत्परतेने काम करताना आम्हाला सगळ्यांना दिसून आलं. आपण एलईडीच्या त्या गाड्या फिरवल्या म्हणता, अनेक 5000पेक्षा जास्त सभासद नोंदणी आपण त्या पक्षात करून घेतली होती. एकंदरीतच असं सगळं असताना त्या पक्षामध्ये आपण केलेलं योगदान, त्याचं तुम्हाला त्याचं मूल्यमापन व्यवस्थित झालं नाही ही खंत आहे?
नक्कीच आहे त्यासाठी, आणि ते तर आहेच, पण सगळ्यात महत्वाचं मी सांगेल की मी एकनाथभाई शिंदेच्या कामावर प्रभावित होऊन हा सगळा निर्णय घेतो. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की मी असं काही कुणाला काही मागितलं नाही की मला मी येतो, मला घ्या आणि मला या या माझ्या अटी आहेत, असं काही नाही. मला पक्ष वाढवायचा आहे, एकनाथभाई शिंदेच्या सोबत राहून मला पुढे जायचं आहे.
तुमचे थेट संबंध हे मातोश्री सोबत होते. मातोश्री मध्ये येणाऱ्या जे काही उद्धव ठाकरे असतील, वहिनी असतील, आदित्य साहेब असतील किंवा संजय राऊत असतील, यांच्याशी आपले थेट संबंध होते. अनेकदा त्यांचे तुम्हाला फोन कॉल्स वगैरे झाले होते. तुम्ही पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस त्यांनी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांच्याकडनं काही तुम्हाला मेसेज आला का?
नाही नाही, अजिबात नाही, असं काही नाही.
काय एकंदरीतच बाकीचे तुमचे नातेवाईक म्हणा किंवा मित्रपरिवार म्हणा, हा निर्णय घेताना तुम्ही सगळ्यांना विचारलं होतं काय?
नक्कीच सगळ्या कार्यकर्त्यांशी, कुटुंबाशी, नातेवाईकांशी सगळ्यांचा विचार विनिमय मी 2 महिने झाले करत होतो आणि त्यानंतर हा निर्णय घेतला. आणि आम्ही एक मताने त्यांनी मला सांगितलं की बाबा आपण त्यांच्याकडे, शिंदे साहेबांकडे जायला पाहिजे, त्यांचं काम चांगलं आहे, ह्या सगळ्या त्यांच्या कामाने आम्ही सगळे प्रभावित आहोत, यासाठी आम्ही त्यांच्याकडे गेलो.
नक्कीच त्यांच्या उपस्थितीतच तुम्ही पक्षप्रवेश केला. त्यांच्याकडनं तुम्हाला काय सांगण्यात आलंय? काय एक वेगळी मोठी जबाबदारी मध्यवर्ती भागामध्ये शिवसेना वाढण्यासाठी तुमच्यावरती देण्यात आलेली आहे का?
नक्कीच पुढच्या काळातील माझं काम पाहून पक्ष जो निर्णय घेईल, वरिष्ठ आमचे आहेत ते निर्णय घेतील.
एकंदरीतच आपण पाहिलं की आता शिवसेनेमध्ये मोठी इन्कमिंग आपल्याला पाहायला मिळते. आधी धंगेकर आणि त्या पाठोपाठ आता बाळासाहेब मालुसरे असे नामवंत जे शिवसेनेत असलेले पदाधिकारी आहेत ते देखील उबाठामध्ये जे होते ते आता शिवसेनेमध्ये प्रवेश करतात. एकंदरीत आता Operation Tiger हे कुठेतरी पुणे शहरामध्ये यशस्वी होते का आणि आता इथून पुढे नेमका कोणता नेता टार्गेटवरती असणार आहे हे देखील पाहणं आता महत्वाचं असणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, बखर.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.